सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना महत्त्वाचा विषय सांगायचा आहे की CP Mumbai police भरती मेल कॅन्डिडेट शेवटच्या टप्प्यात आहेत म्हणून मी आधी सांगितलेलं होतं. मुलांचं ग्राउंड कधी संपणार, काय संपणार, सगळं आता सांगणार आहे तुम्हाला, लक्षात ठेवायचं. जे काही GR आलाय ऑफिशियल, काल दिवसभरात वेळापत्रक आलेले होते, काल दिवसभरात हॉल तिकीट सुद्धा आलेले होते, त्याचं संपूर्ण विश्लेषण मी तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज वेळापत्रक येऊन जाईल म्हणून सांगितले शेवटच्या सत्रातलं, म्हणजे CP Mumbai police भरती पाचव्या सत्रातलं वेळापत्रक हे आज आलेलं आहे ऑफिशियल. त्याचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आज मी करणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला डे बाय डे भेटत राहील. लक्षात ठेवा, मुंबई पोलीस भरती शेवटच्या टप्प्यात आहे. उर्वरित फक्त आणि फक्त 10 ते 15% ग्राउंड राहिलेलं आहे. 10 ते 15% ग्राउंड हे शेवटच्या टप्प्यात राहिलेलं आहे. सगळे घटक, बॅट्समन, कारागृह वगैरे सगळं म्हणतोय मी तुम्हाला. नसेल तर मुंबई सुद्धा संपलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आपला चॅनल इथून पुढे लिस्टसाठी असेल, मेडिकल लिस्ट असेल, जॉईनिंग लिस्ट असेल आणि सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला 2 दिवस, 4 दिवस, आठवडाभर आधी सगळे जे काही पूर्ण माहिती असेल ऑफिशियल, ती सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण मागं 2021च्या पोलीस भरतीमध्ये पण केलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं 2022-23च्या पोलीस भरतीसाठी करणार आहे आणि याच पद्धतीनं आता पुढच्या भरतीसाठी सुद्धा करणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनल खूप महत्त्वाचं आहे, चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे वेळापत्रकाचं पूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत की 1 सप्टेंबर पासून जे काही पाचवं सत्र सुरू होणार आहे ते 7 सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार आहे आणि ह्याचं पूर्ण प्रत्येक दिवसाला किती मुलांचं ग्राउंड होणार आहे, कशा पद्धतीने ग्राउंड होणार आहे, याचं पूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. तर बघूयात आपण पहिला GR कशा पद्धतीने आहे. पोलीस आयुक्त कार्यालय कक्ष 9 भरती कक्ष मुंबईकडून आलेला आहे. हे दिनांक 28/8/2024चं वेळापत्रक आहे. काल सुद्धा 28/8चं वेळापत्रक आलेलं होतं, ते बॅट्समनचं होतं, ते सुद्धा विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं आहे. 7348 मुलांचं बॅट्समनचं ग्राउंड होणार आहे, लक्षात ठेवायचं, दिनांक 7 तारखेला. त्याच्यामध्ये थोड्याशा चुका आहेत, त्या चुका सुधारून परत एकदा ते येणार आहे GR, तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईलच. पण आता विषय आहे CP Mumbai police भरती शिपायाचं शेवटच्या सत्रातलं जे काही हे आहे, हॉल तिकीट आहे किंवा वेळापत्रक आहे, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण आता बघणार आहोत. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 बद्दल आहे. शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलण्याबाबत. ओके, आता बघूयात पहिला पॅराग्राफ. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपरला या मैदानावरती दिनांक 11/8/2024 पासून सुरू झालेले आहे. म्हणजे 11 ऑगस्ट पासून जे काही CP Mumbai police constable male जे काही मुलांचं ग्राउंड आहे कॉन्स्टेबलचं, ते ऑफिशियल सुरू झालेलं आहे म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर नंतर लोहमार्ग पोलीस त्याच्यामध्ये लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व, मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 1/9/2024 ते 7/9/2024. म्हणजे मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलं होतं, 25-26 तारखेला सांगितलं होतं की 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत हॉल तिकीट येणार आहे. सेम याच पद्धतीने 1 ते 7 तारखेचं हॉल तिकीट आलेलं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. किंवा वेळापत्रक सुद्धा 1 ते 7 तारखेचंच आलेलं लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक 70,000 पर्यंत वेळापत्रक शेवटच्या याच्यामध्ये येईल म्हणून सांगितलं होतं. तर कशा पद्धतीने वेळापत्रक आले आणि किती आकडा आला ते आपण आता पुढे बघणार आहोत. पण दिनांक 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पर्यंत जे काही पुरुषांचं उमेदवारांचं वेळापत्रक आहे यादी ते सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघूयात आपण, सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, ज्याच्यामध्ये तुम्हाला मैदानी चाचणीचे ओळखपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं एवढं सांगून पण प्रत्येक व्हिडिओमध्ये भरपूर मुलं विचारतात, सर सोबत काय न्यायचं आहे, सोबत काय न्यायचं आहे, हेच न्यायचं काय तेच न्यायचं काय. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो तुम्हाला की तुमचं फक्त हॉल तिकीट घेऊन जावा आणि हॉल तिकीटवरचे बर्थ डेट आहे तीच एखाद्या आयडीवरती असणाऱ्या आयडी तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे ओरिजिनल, बाकी काही घेऊन जाऊ नका म्हणून प्रत्येक वेळेस सांगतोय, तरी पण पोरं तेच परत विचारतात की काय घेऊन जायचं आहे, काय घेऊन जायचं आहे. अरे बाबा, मी किती GR विश्लेषण केलं तुमच्यासमोर, तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतोय बाकीचे कागदपत्र घेऊन जायची गरज नाही, तरी सुद्धा तेच विचारतात, तेच विचारतात. तर तुमची बर्थ डेट जी आहे तुमच्या हॉल तिकीटवरती तीच बर्थ डेट असणारी आयडेंटिटी तुम्ही घेऊन जायचं आहे, ते पण ओरिजिनल ओरिजिनल घेऊन जायचं, डुप्लिकेट काय नाही किंवा झेरॉक्स चालणार नाही अजिबात, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने तुम्हाला घेऊन जायचं आहे, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, ड्रायव्हिंग लायसन वगैरे इत्यादी उपस्थित राहायचं आहे. इतर कोणतेही मूळ कागदपत्र आणू नयेत म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, कोणतेही इतर ओरिजिनल कागदपत्र घेऊन जायचं नाही आहे. या आस्थापनेवर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाइक शूज वापरता येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. 1 ऑगस्टचा GR होता, तो पण तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेला आहे. नंतर सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्या आधी तुम्हाला सांगितलं 1 ऑगस्टच्या आतमध्ये 46 मुलं आठवड्याभरामध्ये त्या ग्राउंडवर पळवली आणि ग्राउंडची वाट लावून टाकली, त्यामुळे स्पाईकला बंदी घालण्यात आलेली होती. त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण त्यावेळच्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे 1 ऑगस्टच्या व्हिडिओमध्ये. आता आपण बघणार आहोत की जे काही 31 तारखेपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंत तब्बल 2,07,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार होतं. 2,07,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार होतं चौथ्या सत्रातलं. आणि आता पाचव्या सत्रातलं वेळापत्रक आपण बघत आहोत. तर 1 सप्टेंबर पासून 7 सप्टेंबर पर्यंतचा ड्युरेशन आहे, टाइम पिरियड आहे, त्या दिवसांमध्ये ते पूर्ण होणार आहे हे ग्राउंड फिजिकल. तर 1 सप्टेंबरला बघूयात. आता सिरीज नंबरनुसार बघूयात. हा जो GR आहे तो 28 ऑगस्टचा, म्हणजे आत्ताचा GR आहे, आजचा GR एक 15-20 मिनिटापूर्वीचा.
1 सप्टेंबरपासून 1 ते 10,500 नंबरचे जे सिरीज आहेत बघा, 1 सप्टेंबरला 1 ते 10,500 नंबरच्या सिरीजचे जे मुलं आहेत एकंदरीत 10,500 मुलांचं फिजिकल होणार आहे 1 सप्टेंबरला. 2 सप्टेंबरला 10,501 ते 21,000 नंबरचे जे सिरीज आहेत, 10,501 ते 21,000 नंबरचे जे सिरीज आहेत असे सगळे मिळून 10,500 मुलांचं फिजिकल हे 2 सप्टेंबरला होणार आहे. 3 सप्टेंबरला 21,001 ते 31,500, 3 सप्टेंबरला 21,001 ते 31,500 जवळजवळ 10,500 मुलांचं फिजिकल हे 3 सप्टेंबरला होणार आहे. 4 सप्टेंबरला 31,501 ते 42,000 नंबरची जी सिरीज आहे बघा, 4 सप्टेंबरला 31,501 ते 42,000 नंबरची सिरीज आहे अशी सगळी मिळून 10,500 मुलांचं फिजिकल हे दिनांक 4 सप्टेंबरला पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्या. 5 सप्टेंबरला बघूयात. 5 सप्टेंबरसाठी 42,001 ते 52,500 नंबरची जे सिरीज आहे असे सगळे मिळून 10,500 मुलांचं फिजिकल हे 5 सप्टेंबरला होणार आहे, याची नोंद घ्या. 6 सप्टेंबरला बघूयात तर 6 सप्टेंबरला 52,501 ते 63,000 नंबरची जे सिरीज आहे, 52,501 ते 63,000 नंबरची जी सिरीज आहे ते जवळजवळ 10,500 मुलांचं फिजिकल हे 6 सप्टेंबरला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर 7 सप्टेंबरला 63,001 ते 64,728, 7 सप्टेंबरला 63,001 ते 64,728 असे सगळे मिळून शेवटच्या दिवशी जे आहेत ते 1728 कॅन्डिडेट आहेत. फक्त आणि फक्त 1728 कॅन्डिडेट आहेत दिनांक 7 सप्टेंबरला शेवटच्या दिवशी अशी मिळून 64,728 मुलांचं फिजिकल हे दिनांक 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर याच्या पिरियडमध्ये होणार आहे. आता हे झालं GRचं विश्लेषण. आता 7 तारखेला सुद्धा अजून एक ग्राउंड आहे याच्यामध्ये. 7 तारखेला कॉन्स्टेबल मुलांचं 1728 मुलं आहेत जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं, प्लस बॅट्समनचे 7,348 मुलं, 7,348 मिळून 7 सप्टेंबरला दोन्ही मिळून कॉन्स्टेबल आणि बॅट्समन मिळून जवळजवळ ती सुद्धा 10,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. त्या दिवशी 7 तारखेला बॅट्समन आणि हे जे 1728 मुलं आहेत राहिलेली कॉन्स्टेबलची ती सुद्धा 7 तारखेलाच होणार आहेत. असे दोन्ही मिळून 10,000 मुलांचं फिजिकल हे 7 सप्टेंबरला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं पूर्ण GR विश्लेषण, पहिल्या दिवसापासून ते 7 तारखेपर्यंत पूर्ण विश्लेषण. त्यात बॅट्समनची मुलं ॲड झाली ती सुद्धा किती झाली याचं पण तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे. आणि एकंदरीत आपण बघणार आहोत एकूण अर्ज दिनांक 11 ऑगस्टपासून ते 7 सप्टेंबरपर्यंत CP Mumbai police constable जे काही मुलांचं शिपायाचं ग्राउंड आहे ते जवळजवळ तब्बल 2,71,728 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे.
परत सांगतोय, 11 ऑगस्टपासून सुरू झालेले कॉन्स्टेबलचं ग्राउंड हे दिनांक 7 सप्टेंबरला संपतंय आणि 7 सप्टेंबरपर्यंत तब्बल 2,71,728 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पहिल्या दिवसापासून GR note down करतोय, पहिल्या दिवसापासून GR विश्लेषण करतोय, आकडे पूर्ण मुद्देसूद तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत आणि हे आकडे ॲज it is बरोबर आलेले आहेत आतापर्यंत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्याच्या मागे सुद्धा हार्डवर्क आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे काही आतापर्यंत CP मुंबईला ग्राउंडसाठी अर्ज आलेले होते, सकाळीच मी सांगितलं होतं तब्बल 2,75,000च्या आसपास आकडा येईल, पण 2,71,000 म्हणजे जवळजवळ 2,72,000 अर्ज हे CP Mumbai police constable male कॅन्डिडेटसाठी शिपायासाठी एवढे अर्ज आलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. हा GR आजचा होता, तर आजचा GR पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. ते विश्लेषण पूर्णपणे तुम्हाला आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, हा GR आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मी सेंड करणार आहे. त्यामुळं हे दोन्ही सुद्धा चॅनल तुम्ही जर जॉईन केला नसाल तर दोन्ही चॅनलचे जी हे आहे लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करून घ्या, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप सुद्धा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच प्लीज चेक करा की आपल्या चॅनल सबस्क्राईब केले का, नसेल केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन भेटणार नाही, नसेल केलं तर तुम्हाला अपडेट भेटणार नाही. त्यामुळं एक कळकळीची विनंती करतोय तुम्हाला, तुमच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे की 7 सप्टेंबरपर्यंत किती मुलांचं ग्राउंड पूर्ण होते, कॉन्स्टेबल एकंदरीत किती झाले, आणि आता ह्याच्या पुढचं खूप महत्त्वाचं आहे की कारागृहासाठी किती अर्ज आलेले आहेत, एकदम परफेक्ट आकडा सांगणार आहे. कारागृहासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि ते ग्राउंड किती तारखेपासून किती तारखेपर्यंत होणार आहे आणि एकंदरीत CP Mumbai police भरती पूर्ण कधी होणार ह्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, लक्षात ठेवायचं. पूर्ण विश्लेषण कारागृहाचं ग्राउंड असेल, बॅट्समन असेल, शिपाई असेल आणि मुलं मुली मिळून आतापर्यंत किती झालं पूर्ण आणि एकंदरीत शेवटचा जो टप्पा आहे फक्त कारागृह राहिलेला आहे, नसेल तर पोलीस भरती पूर्ण झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. फक्त कारागृहासाठी किती अर्ज आलेत आणि कशा पद्धतीने ग्राउंड होणार, कुठल्या दिवसापासून सुरुवात होईल आणि कुठल्या दिवसाला समाप्त होणार याचं संपूर्ण विश्लेषण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एकदम महत्त्वाचा व्हिडिओ ह्याच्या पुढचा असणार आहे. आतापर्यंतचा हा खूप महत्त्वाचा अपडेट असेल, कारण की मी पहिल्या दिवसापासून जे काही आकडे सांगत आहेत ते पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत अगदी प्रामाणिकपणे पोहोच करत आहे. त्यामुळे मला परफेक्ट आकडा माहिती आहे आणि ऑफिशियल गोष्टी सगळ्या माहिती आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्यापर्यंत मात्र ओरिजिनल माहिती पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय प्रामाणिकपणे. त्यामुळं चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अँड प्लीज आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी पोलीस कॉन्स्टेबल शेवटच्या सत्रातील मुलं प्लस बॅट्समनची 7348 मुलं या सर्व विद्यार्थ्यांना, शेवटच्या टप्प्यातील सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. अजून पण सांगतोय, लेखीला वेळ कमी आहे. जे मला मानतात, जे आपल्या अपडेटला काय म्हणतात, जे खरेच मानतात त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतोय. तुम्ही मला आज खरं समजत असाल आणि खरंच तुम्हाला फायदा होत असेल आपल्या चॅनलकडून तर एक विनंती करतोय, मी अजून पण सांगतोय, कळकळीची विनंती करतोय की लेखीला मात्र वेळ कमी आहे, आत्ताच लक्षात ठेवायचं, लेखीला वेळ कमी आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये लेखी होऊन जाणार आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना मार्क चांगले पडायचे आहेत, ज्यांना ज्यांना मी प्रत्येक वेळी सांगतोय जे काही तुमचं फिजिकल आहे 50 मार्काचं, त्याच्या दुप्पट लेखी आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करायचा आहे. शेवटी माझ्याकडून तुम्हाला अलर्ट करायचं काम वारंवार प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. शेवटी सुद्धा अलर्ट देतोय तुम्हाला ह्याच्यासाठी की तुम्हाला 2-4 मार्क जास्त पडू देत, हाच येतो आहे, दुसरा कोणताही येतो नाही. त्यामुळं मी सांगतोय त्यावेळी तळमळीनं उठा, पटापट अभ्यास करायला लागा आणि शेवटच्या सत्रातले जे ग्राउंड आहे त्यासाठी तुम्ही जोमाने प्रॅक्टिस करा. बाकी कुठल्या गोष्टी करू नका. सप्टेंबरमध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जाणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. कुणीही आळसपणा करायचा नाहीये. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये संपूर्ण विश्लेषण असणार आहे. आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी थांबतोय. धन्यवाद.